ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सावर्डे येथे आयुष्यमान आरोग्य शिबिर. स्वस्थ नारी सशक्त परिवार हाच आहे विकसित भारताचा आधार. अभियानाअंतर्गत आयुष्यमान आरोग्य शिबिर सावर्डे, तालुका हातकणंगले येथे आयोजित करण्यात आले होते. यासाठी doctor D Y Patil medical college व हॉस्पिटल कोल्हापूर तसेच आयुर्वेद मेडिकल कॉलेज व धन्वंतरी धर्मार्थ हॉस्पिटल पेठ वडगाव, सी पी आर रुग्णालय कोल्हापूर यांचे सहकार्य लाभलं. यावेळी शाहू ब्लड बँक यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिर संपन्न झालं. या शिबिरासाठी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसाद दातार प्रमुख उपस्थित होते. तर शिबिराचं उद्घाटन सावर्डे सरपंच अमोल कांबळे, खोची सरपंच रोहिणी पाटील, मिणचे सरपंच सविता वाकसे, भेंडवडे उपसरपंच अयुब पठाण यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिरात तीनशे एकतीस महिलांसह अनेक रुग्णांच्या तपासण्या करण्यात आल्या. सर्व रुग्णांची वैद्यकीय तपासणी डॉक्टर राहिल विरवाणे, डॉक्टर शिवांश खमिजे, doctor Chinmay Tiware, doctor Rakesh, doctor Ashwini Patil, doctor Nilima Bhandare, doctor B R Patil, doctor Ranjit Patil यांनी केली. त्यांना अजित पाटील, सुनील चौगुले, जनसंपर्क अधिकारी, डी वाय पाटील हॉस्पिटल यांनी सहकार्य केलं. सावर्डे आरोग्य केंद्राचे प्रभारी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रेयस चौगुले यांनी उपस्थित मान्यवर रुग्णांना शिबिराबद्दल मार्गदर्शन केलं. शिबिर यशस्वी करण्यासाठी आयुष्यमान आरोग्य मंदिर सावर्डे व अंतर्गत सर्व उपकेंद्रातील कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. सूत्रसंचालन नितीन कांबळे यांनी केलं, तर डॉक्टर श्रेयस चौगुले यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.